हा घाल खाऊ त्यांना सारखं सारखं खातगीवरच हाय त्या. परत जाताना गबाळ घेऊन जाते लेकी.
मम्मी आजी अशी का बोलते ग तुला मला बोलती.
अरे बाळा, लक्ष नाही द्यायचं, म्हातारा माणूस आहे. अरे त्यांना आहे ना मुलगा पाहिजे, आणि तू बी पहिल्यांदा झालीस मुलगी झालीस, आणि त्याच्यानंतर चिव बी झाली मुलगीच झालीस, त्यामुळं ते नाराज आहेत. पण तू नको लक्ष देऊ, आपलं खा.
ही तर पांढऱ्या पायाच्या, हिला कधी पोरग व्हायचं? लेकाला म्हणलं लग्न कर, तर लग्न बी करा ना. कवा आपल्याला वंश वाढायचा घराला?
आजी मला चॉकलेट खायला पैसे दे की.
नाही तर माझ्याजवळ पैसे,
का ग आजी मला दे की चॉकलेट खायला.
माझ्याजवळ नाही तर पैसे घ्या जा तुझ्या आईकडनं जा.
दे की.
नाही तर पैसे जा,
दे की ग आजी, लय खाऊ वाटायले.
जा उठीत ना, माझ्याजवळ पैसे बिशे नाही तर जा तुझ्या आईकडनं घ्या जा. उठ, मी काय आज येवे तुझी?
नको देऊ पैसे, माझ्या मम्मीकडनं घेते मी. तूच आहे माझी आजी.
माझ्याकडनं नाही तर पैसे, उठ जा तुझ्या मम्मीकडनं घ्या जा.
निवांत बसले आहे.
बसली आपली उगाच.
हं. Pari कुठं आहे?
Pari असेल तिच्या आईपाशी.
होय, घरात बसली ती काय लेकरं?
हा घरात बसली ती. आपण काय करू, हिला काय पोरग होत नसतं, मग आपण तुझं दुसरं लग्न करू आणि मग तुला पोरग होईल. आपल्याला वंशाला दिवा पाहिजे.
अगं आहे, दुसरं लग्न असतं वय ग.
मग काय करायचं, हिला पोरग का व्हायचं? दोन पोरी झाल्या, पहिली पोरगी झाली म्हणलं परत तरी पोरग होईल, परत बी पोरगीच झाली.
अगं पण पोरी काय आणि पोरं काय, हो एकच आहे ती की, त्यात काय दोन दोन जण करते बघ तू.
लोक नावं ठेवते ती की पण पोरग पाहिजे म्हणून सनी.
अगं लोकांचं काय करायचंय मला सांग बरं. आपली पोर आहे आपल्यासाठी, त्या लोक काय आपल्याला पोसायचे ते का? नाव ठेवणाऱ्याला काय त्यांच्या तोंडाला हात लावायचे का? पोरगन पोरगी काय गरज आहे मला सांग बरं.
होय की, पण पुरी लहान आहे त्या, तर पुरी उद्याच्याला जातेल्या नांदायला, नुसत्या खड्यात घालतेल्या तुला.
काय काढ्यात घालते त्या पोरी?
अरे यांचे लग्न करावं लागतेले, परत ही 10 लाखाला खड्यात घालतेल्या या पुरी. आणि आपल्याला पोरगं पाहिजे बाबा, ह्यो काय बी कर, आपण तुला दुसरी पोरगी बघती आणि लग्न करून टाकू, परत पुन्हा मग ही करू, त्याचा हुंडा घेऊया दोघीच्या वाटणीचा.
आहे तुझ्या डोक्यातलं खुळच निघा नाही बघ पोराचं. अगं त्या पुरी असो किंवा पोरं असो सेम आहेत का ती? आणि तू माझं दुसरं लग्न करायला बसल्या आणि दुसरीला बी नाहीच पोरगं झालं तर?
पोरगं कसं होत नसतं, होतं पोरगं.
हा, तुझ्या डोक्यात नुसतं खूळ आहे बघ हे असलं. तुला नुसतं नातू पाहिजे आणि पोरगा पाहिजे, पोरी काय तुला काय बोलून उपयोग नाही.
मग आता पोरगी बघितली आहे, आपण करू दुसरं लग्न, हिला काय पोरगं होत नसतं आणि आपल्याला भविष्याला दिवा पाहिजे.
हॅलो. हां, बरं बरं बरं. आहे मी 15 दिवसासाठी बाहेर चाललो आहे महाराष्ट्राच्या. साहेबांनी बाहेरचं काम सांगितलं आहे, MPला पाठवलं आहे मला. मग काळजी घ्या, मी 15 दिवसांनी येईल, पण गडबडीत आहे. जाऊ का?
काय ग पल्ली ग,
आत्या उठून बसा.
काय ग
हे गोळे खावा बघा.
सुनबाई, माझं चुकलंय बरं का ग. असू दे आपल्याला दोन पोरी, नको आपल्याला पोरग. मी मस्त म्हणली ग त्याला पोरग होती पोरग होती, पण नको आपल्याला पोरीच बऱ्या येते.
बरं बरं आत्या, तुम्हाला तुमची चूक कळली ना, हीच लय मोठी गोष्ट आहे. तुम्ही झोपा, मी तुमच्यासाठी शिरा करते.
नको नको बस.
अहो झोपा, भूक लागली असं गोळ्याने पोटात तोडतं.
हा बरं.
तर एपिसोड व्हिडिओ कसा वाटला? खरं तर या व्हिडिओमध्ये बरंच काही लोकांना समजलंच नसेल की नेमकं काय दाखवायचं आहे. तर काय मित्रांनो, मला जे दाखवायचं ते व्यवस्थितरित्या दाखवू शकलो नाही. त्याचं कारण म्हणजे असं आहे की व्हिडिओ बनवताना काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्याच्यामुळं ह्या व्हिडिओचं सस्पेन्स आणि खूप गडबडीत झाला आणि मला व्हिडिओ सोडायला पण नव्हता, त्याच्यामुळं मग मी हे असंच पोस्ट केला. तरी मी माझ्या तोंडाने तुम्हाला सांगतो की मला ह्या व्हिडिओमध्ये काय दाखवायचं होतं. तर विषय असा होता की ज्यावेळेस मुलगा होत नाही, मुलाचं आणि त्याच्या बायकोचं एक मत असतं की आपल्याला मुलगा काय मुलगी काय सेम आहे. पण ज्यावेळेस आई किरकिर करते की बाबा मला नातूच पाहिजे, आपल्या घराला वंशच पाहिजे, मग ही आई म्हणते की मग आई म्हणल्यावर विषय जरा वेगळाच असतो. मग आई खुनशावणी करते, उठता बसता सुनाला टोमणा मारते, पांढऱ्या पालाची असली तसली, वंशच पाहिजे आपल्याला, तुझ्याच्याने होत नाही. मग लेकाला म्हणते तू दुसरं लग्न कर. हे असं विषय मला मांडायचं होतं, पण त्या पद्धतीने काही मांडता आला नाही. तरी मी माझ्या पद्धतीनं पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. आणि अजून एक सीन राहिला होता मित्रांनो, तो सीनच मेन इम्पॉर्टंट सीन होता. नेमका तो सीन राहिलेला आहे. त्या सीनमध्ये मी पण होतो, पण तो सीन दावता आला नाही मला, खूप गडबड होती. आणि आता सध्या पोस्टिंगला पण व्हिडिओ नव्हता, मग म्हणलं चला कसं तरी काहीतरी म्हणलं बोलूनच दावा एंडिंगला आपल्याला नेमकं काय दाखवायचं आहे. तर काय व्हायला लागलं की थोडंसं कसं सिस्टम सपोर्ट माझा जरा कमी असल्यामुळं थोडंसं जरा समजून घ्या. वरचेवढं होता आणि तेवढं व्हिडिओचं मला काय दाखवायचं हे मी सांगेलच तुम्हाला व्हिडिओद्वारे, पण थोडेसे तांत्रिक अडचणी येते त्या व्हिडिओ बनवताना, त्याच्यामुळं थोडंसं ॲक्टिंगमध्ये ह्याच्यामध्ये थोडंफार इकडं तिकडं होतं आहे, त्यामुळं समजून घ्या. आणि कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि लवकरच आपले प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण होत आहेत, तर हे सगळं तुमच्या प्रेमामुळे सिद्ध होत आहे. Thank you so much. आपण खूप मोठं सेलिब्रेशन करणार आहे, तर ते सेलिब्रेशन प्रगती गवारे यूट्यूब चॅनलवरच तुम्हाला बघायला मिळेल. तर काय सेलिब्रेशन असेल तर नक्की प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आत्ताशी झालेत बघा 9 लाख, सॉरी 7.75 लाख, सॉरी 7.75 लाख, म्हणजे अजून एक 2 लाख बाकी आहेत, लवकरच होत आहेत. Thank you so much. असंच प्रेम राहू द्या.